नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अनोखे फेशियल शिकवणार आहे. अगदी घरगुती वस्तूंपासून, घरगुती फळे आणि फळभाज्यांपासून फेशियल कसे करावे हे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आज माझ्याकडे जे जे फळं अवेलेबल आहे ते मी घेतले आहे. यामध्ये काकडी, ॲपल, केळ, स्ट्रॉबेरी, पपई, त्यानंतर बटाटा, गाजर आणि निंबू हे फळं आणि फळभाज्या माझ्याकडे आज अवेलेबल होत्या. तर मी आज त्यापासून फेशियल कसे करायचे आणि स्किनला ग्लो कसा आणायचा ते सांगणार आहे. हे छोट्याशा बाउलमध्ये मी कच्चे दूध घेतले आहे. यामध्ये मी निंबू पिळणार आहे आणि क्लिन्झिंग मिल्क आपले तयार करणार आहे. या प्रकारे आता हे दूध फाटले आहे, हे क्लिन्झिंग मिल्क तयार झाले आहे. तर या क्लिन्झिंग मिल्कमुळे आपला चेहरा स्वच्छ होतो, चेहऱ्यावरची धूळ निघून जाते. तर मी आता हे फेसवर अप्लाय करणार आहे. संपूर्ण चेहऱ्याला असे क्लिन्झिंग मिल्क लावून घ्यायचे आहे. कच्चे दूध आणि याच्यात निंबू पिळल्यामुळे चेहऱ्यावरची सगळी घाण निघून जाणार आहे. तर इथे कापूस घेतला आहे आणि कापसाने मी आता ते पुसणार आहे. पुसताना असे खालून वरच्या दिशेने थोडे प्रेशर लावून पुसले पाहिजे, म्हणजे जी काही धूळ असेल ती निघून जाईल स्किनमधली.
हे बघा मैत्रिणींनो, ही चेहऱ्यावरची धूळ कच्च्या दुधाने आणि निंबूमुळे सगळी निघून गेली आहे. आता मी स्क्रब करणार आहे. स्क्रबसाठी मी थोडा बटाटा आणि सफरचंदच्या फोडी अशा मिक्सरमधनं काढून घेतल्या आहे. हे थोड्या वेळापूर्वी काढले असल्यामुळे ते जरा काळपट दिसत आहे. यात तुम्ही थोडी हवं तर पिठी साखर किंवा तांदळाचे पीठ टाकू शकता किंवा गव्हाचा कोंडा टाकला तरी पण चांगला स्क्रब तयार होतो. बटाट्यामुळे चेहऱ्याचा काळवंडलेपणा निघून जातो आणि सफरचंद थोडेसे जाडेभरडे असल्यामुळे आपल्या स्किनवरची जी धूळबीळ असेल किंवा छिद्रांमध्ये साचलेले ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड असतील ते निघण्यास मदत होते. स्क्रब करताना अशा प्रकारे गोल आकार फिरवून बोटांची पोझिशन अशी गोल आकार फिरवून स्क्रब केला गेला पाहिजे. आता माझा स्क्रब झाला आहे. आता मी हा स्क्रब असा चेहऱ्यावर हा स्क्रब असा चेहऱ्यावर राहू देणार आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये ह्या बाउलमध्ये मी गरम पाणी घेतले आहे आणि त्यात एक नॅपकिन ठेवला आहे. आता हा नॅपकिन मी घट्ट पिळून घेणार आहे आणि हा गरम पाण्यात भिजवलेला नॅपकिन चेहऱ्यावर ठेवणार आहे. असे मी दोन ते तीन वेळा करणार आहे.
यामुळे काय होते तर चेहऱ्यावर वाफ बसते आणि चेहऱ्यातील जे रोमछिद्र असतात ते ओपन होतात, म्हणजे पोर्स ओपन होतात. आता ही माझी वाफ घेऊन झालेली आहे. आता मी मिक्सरमधून मी मिक्सरमधून स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर गाजर आणि पपईचे तुकडे मिक्सरमधनं काढून घेतले आहे. आता हिवाळा आहे, गाजर सगळीकडे मिळतात. मी आज ताजे गाजर आणले आहे आणि ती पपई, गाजर आणि स्ट्रॉबेरी हे मिक्सरमधून काढून त्यात थोडीशी दुधावरची साय मिक्स केली आहे. आता याच्याने मी मसाज करणार आहे. प्रथम सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. पपई ही तर खूप स्किनसाठी चांगली असते. साईमुळे देखील स्किन चकाकते आणि गाजरमध्ये व्हिटॅमिन ए असतात, ते खाण्यासाठी आणि स्किनसाठी दोन्हीसाठी उपयुक्त असते. आणि स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीमुळे देखील स्किन खूप चांगली होते. आता हे सगळीकडे लावून झाले आहे. आता मी फेस मसाज करणार आहे. प्रथम खालून वर अशा दिशेने मसाजला सुरुवात करायची आहे.
सगळ्यात शेवटी हे स्किनवरचे असे प्रेशर पॉईंट दाबायचे आहे. यामुळे अगदी नॅचरल पद्धतीने आपले फेशियल होते. कुठल्याही महागड्या क्रीमचा वापर करण्यापेक्षा घरात जे अवेलेबल आहे त्याच्याने फेशियल केल्यामुळे फेसला ग्लो तर येतोच, पण पैसे देखील वाचतात आणि ताजे अगदी ताजेतवाने असे फ्रूट्स मिक्सरमधनं काढल्यामुळे चेहऱ्यावर त्याचा काही साईड इफेक्ट होण्याचा प्रश्न येत नाही. इथे मी तुम्हाला पाचच मिनटं, पाच ते दहाच मिनटं मसाज दाखवला, पण तुम्ही जास्त वेळ पण मसाज करू शकता. आता फेस पॅक लावायचा आहे. फेस पॅक लावण्यासाठी मी काकडीचे असे काप करून घेतले आहे आणि एका वाटीमध्ये मध घेतले आहे. आता ह्या मधामध्ये प्रत्येक काकडीचा काप असा मी बुडवणार आहे आणि तो चेहऱ्यावर असा लावणार, असं चेहऱ्यावर ठेवणार आहे. काकडीचा असा काप चेहऱ्यावर ठेवायचा आहे. एकच साईड फक्त बुडवायची आहे मधामध्ये.
या पद्धतीने पूर्ण चेहरा कव्हर करायचा आहे. चाफ्याचे काप मधामध्ये बुडवल्या बुडवून आणि तो पॅक चेहऱ्यावर मी दहा मिनटं ठेवला आहे. नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर टावेलने पुसून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, माझी स्किन खूप छान सॉफ्ट झाली आहे, अगदी स्पॉन्जी अशी झाली आहे आणि चेहऱ्यावर ग्लो पण खूप छान आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.